नमस्कार, माझे नाव सचिन संजय वाघ, राहणार माळे दुमाला, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. गेल्या दहा ते बारा वर्षापासून मी द्राक्षाची शेती करतो आहे. द्राक्ष शेती करत असताना माझ्याकडे दहा एकर द्राक्ष क्षेत्र आहे.
नमस्कार, माझे नाव मदन चंद्रकांत काकड, राहणार मखमलाबाद, तालुका जिल्हा नाशिक. मी गेल्या दहा वर्षापासून द्राक्ष शेती करतो आहे. माझ्याकडे जवळपास आठ एकर द्राक्ष बाग आहे.
नमस्कार, मी जगदीश गोपाळराव वाटपडे, राहणार पाचोरेवणी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. माझ्याकडं क्षेत्र द्राक्षबागेचं पाच एकर क्षेत्र आहे. त्या पाच एकर क्षेत्रामध्ये द्राक्षबाग लागवड केलेली आहे.
नमस्कार, माझं नाव बापूसाहेब साळुंके, मुक्काम पोस्ट वडनेर भैरव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. मी मागच्या अठरा वर्षापासून द्राक्ष शेतीत आहे. माझ्याकडे एकूण बावीस एकर द्राक्ष बागा असून पाच ते सहा व्हरायटीज आहेत. तर द्राक्ष शेती करत असताना गेल्या अठरा वर्षापासून ते करत असताना मला भारत सरकारचा राष्ट्रीय पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे. त्यानंतर महाराष्ट्र शासनाचा आदर्श शेतकरी पुरस्कार हा सुद्धा मला मा मागच्या दोन वर्षापूर्वी मिळालेला आहे. द्राक्ष बागेमध्ये प्रामुख्याने डावणीची समस्या ही खूप जास्त प्रमाणात ढगाळ वातावरणात आम्हाला दिसून येत होती.
मागील बऱ्याच वर्षापासून आम्ही डाऊनी मिल्ड्यू या रोगामुळे खूप त्रस्त आहोत आणि खूप मोठं प्रमाणात नुकसान आम्ही सहन केलेलं आहे. आणि इथे अनियमित पाऊस, दव या मोठ्या प्रमाणात पडतो, त्यामुळे डावणीची समस्या खूप मोठी आहे इथे.
डावणीबाबत मी असाच विचार करत असताना मला Syngenta कंपनीचे प्रतिनिधी मिळाले. Syngenta कंपनीचे प्रतिनिधी भेटल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं का आमचं नवीन औषध orondis Ultra हे आलं आहे. तर मी त्यांना सांगितलं का आमचा सध्या बाग पोंगा स्टेजला आहे. तर ते म्हणे अतिउत्तम आहे, तुम्ही पोंगा स्टेजला एक आणि एक प्रिब्लूम स्टेजला मारून बघा.
याच प्लॉटला मी दोन स्प्रे ओरोंडिस अल्ट्राचे घेतले. पहिला स्प्रे मी पोंगा स्टेजमध्ये घेतला आहे आणि सेकंड जो स्प्रे घेतला तो मी प्रिव्ल्यूम अवस्थेमध्ये घेतला. आणि तुम्ही बघू शकता कॅनोपीचा कलर खूप छान आहे आणि आत्तापर्यंत तर काही कुठेही इन्फेक्शन नाही डावणीचं या प्लॉटमध्ये.
आम्ही ह्या बागेमध्ये दोन वेळेस ओरोंडिस अल्ट्राचे डावणीसाठी स्प्रे घेतलेले आहेत. तर पहिला स्प्रे जो घेतला तो पोंगा स्टेजमध्ये एकरी दोनशे ऐंशी एम एल ह्याप्रमाणे घेतला आणि दुसरा स्प्रे प्रिब्लूम स्टेजला घेतला, प्रमाण सेम दोनशे ऐंशी प्रति एकर.
दोन स्प्रे केल्यानंतर बाग आपला पस्तीस दिवसाचा झालेला आहे. पस्तीस दिवसाचा बाग झाल्यानंतर पण कोणत्याही पानावर किंवा घडावरती डावण्याचा प्रादुर्भाव किंवा बुरशी आढळून आली नाही.
तर हा जो प्लॉट आपण आज बघतोय याला कुठेही डावणीचा इन्फेक्शन झालेलं दिसलं नाही आम्हाला. अतिशय चांगले रिपोर्ट या औषधाचे आम्हाला मिळालेले आहेत.
त्याचा पी एच I हा तीस दिवसाचा आणि M R L level zero point seven असल्यामुळे आपल्याला एक्सपोर्टसाठी सुद्धा ते कोणत्याही डिटेक्शनमध्ये येणार नाही किंवा रेसिड्यू सापडणार नाही.
जसं की मी orondis Ultra मी जसा वापरून फायदा घेतला, तसं माझं पण असं सांगणं आहे की सर्व शेतकरी बांधवांना की orondis Ultra हे अत्यंत छान बुरशीनाशक आहे. हे तुम्ही वापरून याचा तुम्ही चांगल्यापैकी फायदा होईल तुम्हाला आणि तुम्हाला खूप छान रिझल्ट भेटतील.
orondis Ultra छाप अशी की जग पाहतच राहील.
डोस एकशे चाळीस मिली दोनशे लिटर पाणी. वापरण्याची वेळ: पहिली फवारणी फेलफूट अवस्था, दुसरी फवारणी शंभर टक्के कॅप फॉल अवस्था.
Syngenta, bringing plant potential to life.